साईबाबा ग्रामविकास प्रतिष्ठान व प्रियजन गुणगौरव समिती कल्याण जिल्हा ठाणे यांच्याद्वारे घरकाम महिला कामगार समस्या निवारण परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक सात जुलै अत्रे रंगमंदिर कॉन्फरन्स हॉल, सुभाष मैदानजवळ, कल्याण पश्चिम येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजक माजी अध्यक्ष सिडको राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमोद हिंदुराव यांनी घरकाम महिला कामगार समस्या निवारण परिषद घेण्यात आली. त्यात त्यांनी अनेक समस्या कशा सोडवता येतील यावर त्यांच्याशी चर्चा केली. असंघटित कष्टकरी महिलांना दैनंदिन जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. या भेडसावणाऱ्या समस्या व त्यावरील उपाय तसेच या कष्टकरी महिलांसाठी असलेल्या योजना याबाबत मार्गदर्शन या परिषदेत करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी नेते प्रमोद हिंदुराव यांनी कष्टकरी घरकाम महिला कामगार करणाऱ्या महिलांसाठी दैनंदिन जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. अशा महिलांसाठी काहीतरी मदत मिळण्याबाबत आपण येथे हा प्रोग्राम आयोजित करण्यात आला आहे. त्यासाठी आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त श्रीमती इंदुराणी जाखड यांच्याशी संवाद साधला. यावेळी प्रमोद हिंदुराव म्हणाले की त्यांच्या कौटुंबिक समस्या आहेत, त्यांच्या सुरक्षिततेच्या समस्या आहेत, त्याच्या प्रवासाची समस्या, माझ्याकडून जितकं होईल तितकं आपण त्यांची मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांना कोणत्या योजना देता येईल, त्यांच्या घरांचा विषय, अशा अनेक समस्या आहेत, त्या आपण वरिष्ठांशी बोलून त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. यावेळी प्रमोद हिंदुराव म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्री हे आमच्या जिल्ह्याचेच आहेत, अर्थमंत्री हे आमचे चांगले सहकारी आहेत. आपले जे प्रश्न आहेत, आपल्याला घर भेटेल पाहिजे, पण ही सरकारची योजना आहे, त्यांच्याकडे मांडणार आहेत. आम्ही आमच्याकडून जेवढं होईल तेवढं आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आज आपण आयुक्त इंदुराणी जाखड यांना बोलावलेले आहे. त्या समस्या नक्कीच सोडवतील. यावेळी आलेल्या घरकाम महिलांनी आपल्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त श्रीमती इंदुराणी जाखड यांनी कार्यक्रमात घरकाम करणाऱ्या महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी त्या म्हणाल्या की आपण त्यांना बचत गट चालू करा, त्यामुळे त्यांना पुढच्या वाटचालीस उपयोगी पडेल. शासनाकडून कोणत्या योजना त्यांना मिळतील त्यावर आपण लक्ष देऊ आणि आम्ही राष्ट्रवादीचे नेते प्रमोद हिंदुराव यांच्याशी मिळून आम्ही चर्चा करू, याबाबत काही उपाय काढू, असे यावेळी आयुक्त इंदुराणी जाखड म्हणाले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे आयुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका इंदुराणी जाखड, माजी अध्यक्ष सिडको राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमोद हिंदुराव, डॉक्टर गिरीश लटके, माया कटारिया, रमेश दुधाळकर आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच रेखा सोनवणे, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रश्मी कोलते, प्रवीण खरात, विलास जाधव, भगवान हिंदुराव, प्रशांत एगडे, राजाभाऊ जिल्हा उपाध्यक्ष कोमल शाह, विधानसभा अध्यक्ष छाया इंगळे, जिल्हा उपाध्यक्ष शालिनी टमके, Shinde madam, Phadke madam उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने घरकाम महिला उपस्थित होत्या.
बेसिकली आपले जे सर्व महिला आहे, सर्व घटकांचे महिलांना आपण आपले बचत गट जे आहेत एन यू एल एम अंतर्गत त्यांच्यामध्ये समावेश करण्यासाठी इथे आवाहन केला. महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी जी बचत गटची स्कीम आहे ती फार महत्त्वाची आहे, कारण तिकडनं सर्वांगीण विकासासाठी आपण वेगवेगळे माध्यम जे आहे ते उपलब्ध करून देतो. ते सामाजिक विकास असू द्या, आर्थिक विकास असू द्या किंवा पॉलिटिकल विकासही असू द्या, हे सर्व गोष्टीचं चर्चा तिकडे होते. आणि यासोबतच आर्थिक बचतची सवय महिलांना लागते, जे महत्त्वाची आहे त्यांना जर पुढे जायचं झालं तर. आमची चर्चा झाली तर बेसिकली प्रधानमंत्री आवास योजना म्हाडाच्या अंतर्गत इन्क्लुझिव्ह हाऊसिंग राबवली जात होती आणि त्याचे काही फॉर्म्स महिलांनी भरल्या म्हणून सांगितले. आम्ही मिळून शासनाकडनं त्याचा पाठपुरावा करतो आणि हा विषय डोमेस्टिक वेलफेअरचा जो बोर्ड आहे, डोमेस्टिक वर्कर्सचा वेलफेअरचा बोर्ड, त्यांच्यासोबत पण समन्वय साधून त्यांची स्कीम्सचा पण जास्तीत जास्त इफेक्ट जो आहे तो महिलांपर्यंत कसं पोहोचून देऊ शकतो याचे आपण प्रयत्न करणार. ते आपण महिला बाल विकास जी आपली समिती आहे त्याच्या माध्यमातून जे महिलांच्या विकासासाठी जे स्कीम्स आहेत ते आपण महिलांना देण्याचा प्रयत्न करू. आणि आज मी पहिला प्रश्न म्हणून महिलांना जेव्हा विचारला की आपण बचत गटामध्ये आहात काय, तर बरेचसे महिला त्या बचत गटामध्ये नसल्याचं आपल्याला प्रथम दर्शनी इथे दिसला. आम्ही जे बचत गट आहेत त्यांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न करू आणि एकदा महिला बचत गटामध्ये आला की त्यांना आम्ही एक रिव्हॉल्विंग फंड किंवा त्यांचा कुठला व्यवसाय करायचा झाला तर त्यासाठी बँकाकडनं कर्ज उपलब्ध सवलतीच्या दरावर करून देण्यासाठी आपण त्यांना मदत करतो. तर बेसिकली हे एक एंट्री जी आहे ती महत्त्वाची आहे, जेणेकरून महिलांचा पुढील विकासासाठी आपण त्यांच्यासोबत मिळून काम करू शकतो. आणि जे वेगवेगळे स्कीम्स आहेत गव्हर्नमेंटचे त्यांचं सॅच्युरेशन करण्यासाठी पण आपण एन यू एल एमला फार मोठ्या प्रमाणात वापरतो आणि त्याच्या माध्यमातून आपण महिलांना माहि माहिती देतो आणि याला मॉनिटरही करतो की किती महिलांना त्याचा स्कीमचा बेनिफिट झालेला आहे. तर या मार्गाने आपण निश्चितपणे आपली महिला बाल विकास समितीच्या मार्फत म स्कीम्सची माहिती पोहोचवण्याचा आणि इम्प्लिमेंटेशन करण्याचं नियोजन करतो. ॲक्च्युली घरकाम करणारे जे महिला आहे, जसं मी मगाशी सांगितलं, त्यांच्यासाठी एक वेगळा बोर्ड आहे, तो कामगार विभागाच्या अंतर्गत येतो. आणि ओव्हरऑल जे महिला सर्वांगीण विकास आहे ओव्हरऑल महिलांसाठी, त्याच्यासाठी आपली समिती आहे महानगरपालिकेची, जे वेगवेगळ्या स्कीम्सची अंमलबजावणी करते.
Bureau report, Indian T V news.